तेरा लोकसभा मतदारसंघांमध्ये मतदान प्रक्रिया पार पडत असताना आता उद्धव ठाकरे यांनी गंभीर आरोप केलेले आहेत. मुद्दामून मतदारांना ठरवून त्रास दिला जात असल्याचा आरोप उद्धव ठाकरे यांनी केलेला आहे. मतदानातील अडचणींमुळे शिउबाठाची रडारड सुरू झालेली आहे. पत्रकार परिषदेतून उद्धव ठाकरे यांनी आरोप केलेला आहे आणि मोदी सरकार घाबरल्याचा दावा उद्धव यांनी केलेला आहे. मतदानामध्ये काही तांत्रिक अडचणी निर्माण होत असतात आणि त्या तांत्रिक अडचणींमुळे शिउबाठाची चिडचिड पुन्हा समोर आलेली आहे आणि मोदी सरकार घाबरलेलं आहे म्हणून मुद्दामून ठरवून मतदारांना त्रास दिला जातोय. त्यांच्या मतदारसंघांमध्ये जिकडे त्यांचं मतदान जास्त होतं अशा ठिकाणी ठरवून त्रास दिला जात असल्याचा आरोप उद्धव ठाकरे यांनी केलेला आहे. निवडणूक आयोगाचा वापर केंद्र सरकार स्वतःच्या स्वार्थासाठी करतंय असा आरोपही उद्धव ठाकरे यांनी केलेला आहे आणि मोदी सरकार घाबरलंय म्हणून हे सगळं केलं जातंय असा दावा उद्धव यांनी केलाय. पाचव्या टप्प्यातलं आणि राज्यातलं अखेरचं मतदान आपण पाहतोय. काही क्षणातच आता मतदान पूर्ण होणार आहे. अगदी काही वीस पंचवीस मिनिटं शेवटची उरलेली आहे. दरम्यान आता काही वेळापूर्वीच शिउबाठाने पत्रकार परिषद घेतली. या पत्रकार परिषदेतून उद्धव ठाकरे यांनी मोदी सरकारवर घणाघात केलेला आहे. मतदानातील काही तांत्रिक अडचणींमुळे शिउबाठाची चिडचिड झालेली आहे. ज्या ठिकाणी महाविकास आघाडीला जास्तीत जास्त मतं पडण्याची संभावना आहे अशा ठिकाणी ठरवून मतदारांना त्रास दिला जात असल्याचा गंभीर आरोप उद्धव ठाकरे यांनी केलाय.
कुठे कसलीही सोय ठेवलेली नाही, पिण्याचं पाणी नाही, काही नाही, काही नाही, तरी देखील मतदार रांगा लावून उभे आहेत उभे आहेत आणि हे रांगा लावून उभे असलेले मतदार जेव्हा आतमध्ये जातात तेव्हा त्यांना खूप वेळ लागतोय. आणि मला असं वाटतं मोदी सरकार त्यांच्या पराभवाच्या भीतीने निवडणूक आयोगाचा वापर, मी मुद्दामून सांगतो की घरगड्यासारखा करतोय, पक्षपातीपणा करतो आहे. दप्तर दिरंगाई ज्याला म्हणतात तशी दिरंगाई ही मतं नोंदवताना केली जाते. त्यांच्या विरोधातलं मतदान कमी कसं होईल ते बघतायत आणि त्या डावाला बळी न पडता तुम्ही जाऊन मतदान केंद्रामध्ये उभे राहा. कोणत्याही परिस्थितीत जी लोक तिथे उभी असतील त्यांना मतदान पूर्ण केल्याशिवाय मतदान बंद होऊ शकत नाही. अगदी पहाटेचे पाच वाजले, मी तर म्हणतो मुद्दामून वाजवाच, ज्यांना जे तिकडे निवडणूक अधिकारी किंवा प्रतिनिधी तिथे तुम्हाला विलंब लावतायत, कारण नसताना तुम्हाला छळतायत, तुमची I D, तुमची नावं, तुमचं सगळं ओळखपत्र ह्याच्यावरनं जो काही वेळ काढतायत ते तुमचं मतदान केल्याशिवाय त्यांना मतदान केंद्राच्या बाहेर पडू देऊ नका.